दिनांक 9 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिर्डी येथे खासदार सदाशिव लोखंडे व शिवसेना पदाधिकारी यांनी साईबाबांच्या चरणी लीन होत मुख्यमंत्री साहेबांना निरोगी व दीर्घ आयुष्य लाभो तसेच येणाऱ्या काळात पुन्हा एकदा या राज्याचे नेतृत्व करण्यासाठी सदिच्छा व्यक्त केली. यावेळी साईबाबा मंदिरात पादुकांची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख कमलाकर कोते, संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन कापसे, प्रशांत लोखंडे, युवासेना जिल्हा प्रमुख शुभम वाघ, संगमनेर तालुका प्रमुख राजेंद्र सोनवणे, दादासाहेब कोकणे, प्रदीप वाघ, शरद भणगे, सुनील गायकवाड, उमेश पवार, विनोद सूर्यवंशी, संतोष डहाळे, किशोर वाडिले, राहुल भंडारी, विठ्ठलराव शेळके, हरिभाऊ सोनवणे, महिला आघाडी मीनाक्षी वाघचौरे, सविता वाडिले, राजश्री वव्हाळ, आरती गाडे, विजया धोंडे हे उपस्थित होते.
राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यांना शुभचिंतन करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये साईबाबा या देशामध्ये बाबांनी सेवेकरी म्हणून लोकांनी सेवा करावा हा आदेश, श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला दिला. त्यानुसार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्रामध्ये गरीब, दलित, दीनदुबळे यांची सेवा करतात आणि त्या सेवेला त्यांचा शक्ती मिळो आणि त्यांना श्रद्धा आणि सबुरीचा सल्ला जो आहे त्यांचा अंगीकार आहे तो असाच राहावा आणि त्यांच्या हातातून महाराष्ट्राची सेवा करू ही आम्ही साईचरणी सर्व कार्यकर्त्यांच्या रूपाने साईबाबाकडे विलीन होऊन मागणी केली.
दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.